मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मानिनी पार्थला आम्हाला सूनसुद्धा तुझ्यासारखीच हवी आहे असं म्हणते. तर तेव्हा पार्थ पण मला लग्नच करायचं नाही असं बोलत असतो. तर तेव्हा मानिनी नंदिनीसोबतसुद्धा नाही करायचं का असं बोलून जाते. तर तेव्हा पार्थ लाजू लागतो. तर विक्रम आम्हाला उत्तर मिळालेलं आहे असं म्हणू लागतो आणि तुझी काही हरकत नाही ना असं म्हणतो. तर तेव्हा पार्थ हरकत नाही पण असं बोलतो. तर तेव्हा विक्रम मानिनीला आपण मांडलेला प्रश्न त्याला काही रुचलेला दिसत नाही असं म्हणून ते दोघे तिथून निघून जाऊ लागतात. तर तेव्हा पार्थ त्यांना थांबवतो आणि मला तसं नव्हतं म्हणायचं असं बोलतो आणि तुमच्या शब्दाबाहेर मी नाही ना, आणि जर तुम्हाला पसंत असेल तर असं बोलू लागतो. तर तेव्हा मानिनी पण तुला तर पसंत नाही ना असं बोलते आणि विक्रम तुला अजून एक वेळ हवा आहे का आणि मुलगी तशी चांगली आहे, घरचे आपल्या ओळखीचे आहेत असं बोलतो. तर तेव्हा पार्थ मी तसा विचार केलेला नाही, पण नंदिनी मुलगी खूप छान आहे, ती ज्या घरात जाईल ना त्या घराचं नंदनवनच करेल ती असं बोलतो. तर तेव्हा मानिनी मग आपल्याच घराचं नंदनवन करूयात ना असं बोलते. तर तेव्हा विक्रम आम्ही बोलू का धनंजयसोबत असं विचारतो. तर तेव्हा पार्थ हसू लागतो आणि ते दोघे तिथून निघून जातात. तर त्यानंतर विक्रम धनंजयच्या घरी जातो. तर तेव्हा ते दोघेसुद्धा विक्रमला बघून आनंदित होतात. तर तेव्हा धनंजय भोसले सरांच्या पार्टीत खूप मजा आली असं म्हणतो. तर तेव्हा विक्रम घर अगदी शांत शांत दिसत आहे असं विचारतो. तर तेव्हा धनंजय मुली बाहेर गेलेल्या आहेत असं सांगतो आणि कसं काय येणं केलं असं विचारतो. तर तेव्हा विक्रम आपण भोसले सरांच्या पार्टीमध्ये भेटलो आणि तिथे तुमची लेक नंदिनी तिला आम्ही पाहिलं आणि तिने माझ्यावर आणि मानिनीवरती अगदी जादूच केली आणि तिला पाहिल्यावर आम्हाला असं वाटलं की हीच आमची सून आहे आणि आमच्या पार्थसाठी आम्ही जशी मुलगी शोधत होतो ना तशीच अगदी ती आहे आणि आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे, लगेच तुमच्याशी बोलायला आलो असं सांगतो. तर तेव्हा ते दोघेसुद्धा खूपच आनंदित होतात. तर तेव्हा धनंजय यांच्यासारख्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्टच नाही असं बोलतो. तर तेव्हा विक्रम आम्ही बरेच दिवसापासून पार्थसाठी मुलगी बघत आहे, पण काल आम्ही नंदिनीला बघितलं आणि आम्ही पार्थसोबत सुद्धा बोललो असं सांगतो. तर तेव्हा धनंजय मला किती आनंद झालेला आहे हे मी सांगू शकत नाही आणि तुझ्या घरामध्ये मला माझी मुलगी देण्यात आनंदच होईल असं बोलतो. तर तेव्हा अचानकपणे धनंजयला भूतकाळ आठवतो आणि तेव्हा धनंजय विक्रमला तुला तर भूतकाळ माहिती आहे ना, वसुताई तुझ्याकडंच राहते, ती त्या घरात असताना आम्ही आमची मुलगी देणं असं म्हणून थांबतो. तर तेव्हा विक्रम एक बाप म्हणून मी तुझ्या मनामधली भीती समजू शकतो आणि भूतकाळावरती कायम माती टाकायची असते असं म्हणतो आणि वसुताईच्या गैरसमजामुळे तिच्या मनामधला अजून तुझ्याबद्दलचा राग गेलेला नाही, आम्ही आहोत ना असं बोलतो. नंदिनी आमच्या घरामध्ये सून म्हणून आल्यानंतर तिची काळजी घ्यायला आम्ही आहोत ना असं बोलतो. तर तेव्हा शारदा, पण भाऊजी यांच्यावरच्या रागामुळे वसुताईंनी नंदिनीला जाच केला तर असं विचारते. तर तेव्हा धनंजय, तुला माहिती आहे ना माझा नंदिनीवरती किती जीव आहे ते असं बोलतो. तर तेव्हा विक्रम शारदाला, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुमची नंदिनी आमच्या घरामध्ये आमची सून म्हणून नाही तर आमची मुलगी म्हणून येईल असं बोलतो. आणि मी खात्री देतो तुम्हाला, तुम्ही ठेवलं आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त आनंदी आम्ही ठेवू तिला असं बोलतो. तर तेव्हा धनंजय ठीक आहे असं म्हणतो आणि मी आणि शारदा एकदा बोलून घेतो आणि नंदिनीसोबत सुद्धा बोलतो आणि कळवतो काय आहे ते असं सांगतो. तर तेव्हा विक्रम आता मी निघतो असं बोलतो आणि मानिनी खूपच खुश होणार आहे असं सांगतो. तर तेव्हा शारदा विक्रमच्या हातावरती साखर ठेवते. तर तेव्हा विक्रम तुम्ही पॉझिटिव्हली बोला आणि आम्हाला कळवा असं सांगतो आणि तिथून निघून जातो. तर तेव्हा धनंजयला भूतकाळ आठवू लागतो आणि त्यावेळेस धनंजयने सुदर्शनला फोन केलेला असतो आणि तू कुठं आहेस असं विचारलेलं असतं. तर तेव्हा सुदर्शन शांतीनगरची चाळ रिकामी करायला चाललेलो आहे असं सांगतो आणि त्यानंतर तो शांतीनगरला गेल्यानंतर तिथे त्याचा मृत्यू होतो. तर त्यानंतर वसुंधरा धनंजयला माझ्या नवऱ्याच्या मृत्यूला सर्वस्वी तूच जबाबदार आहेस असं म्हणून त्याच्या अंगावरती जाते आणि कायद्याने सोडलेलं असेल तुला, पण मी तुला कधीसुद्धा सोडणार नाही, तू कधीसुद्धा सुखी राहू शकणार नाहीस, हा माझा शाप आहे तुला असं बोललेलं असतं आणि त्या गोष्टींचा धनंजयला त्रास होत असतो. तर दुसरीकडे पार्थने नंदिनीला बोलावून घेतलेलं असतं. तर तेव्हा नंदिनी, काय झालं इतक्या अर्जंटली तुम्ही मला बोलावून घेतलं, काही झालेलं आहे का असं विचारते. तर तेव्हा पार्थ, 24 तास तुमच्या डोक्यात तेच चालू असतं का, असं काहीसुद्धा नाही असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी, तुम्ही अर्जंटली बोलावलं आहे ना म्हणून असं बोलते. तर तेव्हा पार्थ मनातल्या मनामध्ये यांना घरच्यांनी काही सांगितलेलं आहे का, मी उगीचच घाई करत आहे असं म्हणतो आणि कॉफी प्यायला बोलवलेलं आहे असं सांगतो. तर तेव्हा नंदिनी, कॉफी प्यायला एवढं अर्जंट कोणी बोलवतं का असं म्हणते आणि मी माझी हातामधली सगळी कामं टाकून आलेली आहे असं म्हणते आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम तर नाही ना, जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला सांगू शकता, असं समजा की मी तुमची बेस्ट फ्रेंड आहे असं म्हणते. तर तेव्हा पार्थ असं काहीसुद्धा नाही असं म्हणून कशा आहात तुम्ही असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी, मी ॲब्सोल्युटली फाईन आहे असं सांगते. तर तेव्हा पार्थ, परवाच्या पार्टीनंतर आयुष्यामध्ये असं काही बदल झाले आहेत का असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी, आमचे जोशी काका आहेत ना आनंद निवासमधले, ते USला गेलेले आहेत आणि डोनेशनसाठी बऱ्याच विजिट झाले आहेत, बाकी बदल असा काही नाही झाला असं म्हणते. तर तेव्हा पार्थ, तसं म्हणत नाही मी, अचानक असं आयुष्यामध्ये काही घटना घडते ना आणि आपला आयुष्याबद्दलचा दृष्टिकोन बदलून जातो, तसं काही घडलं आहे का असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी तसं काही घटना घडली आहे का परवाच्या पार्टीत असं विचारते. तर तेव्हा पार्थ नाही घडली का असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी तुम्ही हे विचारायला बोलवलेलं आहे का मला असं म्हणते. तर तेव्हा पार्थ घरी कसं आहे तुमच्या सगळं असं विचारतो आणि आई-बाबा काय म्हणत आहेत असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी ते मजेत आहेत आणि मला खरंच सांगाल का तुम्ही मला इथं कशासाठी अर्जंट बोलावलेलं आहे असं विचारते. तर तेव्हा पार्थ मला वाटलं तुमच्याकडे काहीतरी असेल बोलायला म्हणूनच बोलावलेलं आहे असं म्हणतो आणि विषय टाळू लागतो. तर तेव्हा नंदिनी मला खूप तुम्ही सरळ वाटला होतात पण जवळजवळ पझलच आहात तुम्ही असं बोलते. तर तेव्हा पार्थ अचानकपणे तुमची स्माईल खूपच छान आहे असं बोलून जातो. तर इतक्यात नंदिनीला आईचा फोन येतो. तर तेव्हा पार्थ घ्या की फोन असं म्हणतो आणि काहीतरी अर्जंट असू शकतं, आईबाबांचे फोन असे टाळू नयेत असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी पण तुम्हीसुद्धा काहीतरी महत्त्वाचंच सांगत आहे ना म्हणून मी फोन घेत नव्हते असं सांगते. तर तेव्हा परत आईचा फोन येतो. तर तेव्हा नंदिनी फोन उचलते. तर तेव्हा इकडून शारदा नंदिनी तू कुठं आहेस ना, तू जिथे असशील तिकडून तडक घरी ये असं सांगते आणि जे काही हातात असेल ना ते सगळं सोडून ये असं बोलते. तर तेव्हा नंदिनी काय झालं आहे, काही सिरियस तर नाही ना असं विचारते. तर तेव्हा शारदा सिरियस नाही तर आनंदाची बातमी आहे असं बोलते, पण मी फोनवरती काही सांगणार नाही, अगोदर घरी ये असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी ठीक आहे असं म्हणून फोन ठेवून देते. तर तेव्हा पार्थ काय झालं असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी आज काही माझं खरं दिसत नाही, प्रत्येकजण मला अर्जंट बोलावत आहे पण सांगत मात्र काहीच नाही असं म्हणते. तर तेव्हा पार्थ तुम्ही लवकर जा असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी तुम्ही असं का करत आहे, अगोदर मला अर्जंट बोलावलं, आता अर्जंट पाठवत आहे, काय झालं आहे, कशासाठी बोलावलेलं आहे काही सांगतसुद्धा नाही असं म्हणते. तर तेव्हा पार्थ आई सांगतीलच तुम्हाला असं बोलतो आणि म्हणजे आई माझ्यासारखं नाहीत करणार, त्या सांगतील तुम्हाला का अर्जंट बोलावलं आहे ते असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी पण तुम्ही सांगणारच नाही का शेवटपर्यंत असं म्हणते. तर तेव्हा पार्थ सांगणार आहे पण नेक्स्ट टाईम असं बोलतो. तर तेव्हा नंदिनी बरं असं म्हणते आणि तिथून निघून जाते. तर तेव्हा पार्थ आपला घाम पुसू लागतो. तर इकडे शारदा धनंजयला प्रश्नच नाही, सगळं उत्तमच आहे, जे स्थळ आणि जे घर आलेलं आहे ना दोन्हीसुद्धा आदर्श आहेत आणि साजेसे आहेत, पण एक चिंता आहे असं म्हणते. तर धनंजय मला माहिती आहे तू कोणाबद्दल बोलत आहेस ते, तू वसुंधराबद्दल बोलत आहेस ना असं म्हणतो.
तर तेव्हा शारदा, वसुंधराताई अजूनसुद्धा सगळं मनात धरून असणार आहेत असं म्हणते. तर तेव्हा धनंजय, पण विक्रम म्हणाला आहे ना तो आपल्या नंदिनीच्या बाजूने उभा असेल आणि ती त्याला मुलीसारखीच आहे असं सुद्धा तो म्हणाला, त्यामुळे आपण उगीचच आपल्या मनामध्ये शंकेची घंटा वाजवायला नको असं म्हणतो. तर तेव्हा शारदा, पण नंदिनी लग्न होऊन त्यांच्याच घरी गेली आणि वसुंधराताईने आपला राग तिच्यावरती काढला तर प्रत्येक वेळी विक्रमभाऊजी घरी असतीलच असं नाही ना असं बोलते आणि मग त्यांची रोज तारेवरती कसरत होईल वसुंधराताईंच्या समोर असं बोलते. तर तेव्हा धनंजय, तू काळजी नको करूस, ते तेव्हाच संपलेलं आहे जेव्हा कोर्टाने मला निर्दोष ठरवलं आणि त्यामध्ये आपला काहीसुद्धा संबंध नाही हे विक्रमला सुद्धा माहिती आहे आणि विक्रम इतक्या विश्वासाने आपल्यासोबत नातं जोडायसाठी हात पुढं करत आहे ना, तितक्याच विश्वासाने आपण सुद्धा त्याचा हात धरायला हवा असं बोलतो. तर तेव्हा शारदा, बरोबर आहे तुमचं आणि या सगळ्यामधूनच पार्थसारखा चांगला मुलगा नंदिनीसाठी जोडीदार म्हणून मिळणार असेल ना तर आणखीन काय हवं आहे असं बोलते. तर धनंजय, मग आपण नंदिनीला विचारूयात तिचं मत काय आहे ते आणि मगच पुढचं काय ते ठरवूयात असं बोलतो. इतक्यात नंदिनी तिथं येते आणि आई बाबा काय झालं, अर्जंट बोलावून घेतलं, एकदम काही काही घडलेलं आहे का असं विचारते. तर तेव्हा धनंजय, पण काहीतरी इंटरेस्टिंग घडायला हवं का म्हणून तुला बोलवलेलं आहे असं म्हणतो आणि तू अगोदर बस असं म्हणून तिला बसायला सांगतो. तर तेव्हा नंदिनी, तुम्ही दोघे असं का करत आहे असं विचारते आणि काय चाललेलं आहे मला तर टेन्शन येत आहे असं म्हणते. तर तेव्हा शारदा, टेन्शन घेण्यासारखं काहीसुद्धा नाही, फक्त बाबा काय विचारतील ना त्याचं खरं खरं उत्तर दे असं म्हणते. तर तेव्हा धनंजय, विक्रमचा मुलगा पार्थविषयी तुझं काय मत आहे असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी, चांगलेच आहेत ते असं म्हणते. तर तेव्हा धनंजय, एवढंच ऑब्झर्व केलं आहेस का त्याच्याबद्दल, म्हणजे एखाद्या चांगल्या मुलाच्या काहीतरी क्वालिटी असतीलच ना त्याच्यामध्ये असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी, मी इतकंच ऑब्झर्व केलं आहे ना त्यामध्ये ते खूप शांत, संयमी, हुशारसुद्धा आहेत आणि ओव्हरऑल डिसेंट पर्सनॅलिटी आहे, पण एक रेअर क्वालिटीसुद्धा आहे आणि he is very good listener असं सांगते आणि त्यांच्याबद्दल का विचारत आहे तुम्ही असं म्हणते. तर तेव्हा धनंजय, नंदिनी पार्थचं स्थळ आलं आहे तुझ्यासाठी असं सांगतो. तर तेव्हा नंदिनीला धक्काच बसतो. तर तेव्हा शारदा, त्याचे बाबा स्वतः घरी आले होते आणि त्यांनी तुला पार्टीमध्ये बघितलं आणि सून म्हणून त्यांनीच तुझा घराचा उंबरठा ओलांडावा असं वाटत आहे त्यांना असं सांगते. तर तेव्हा नंदिनी, पण असा एका भेटीमध्ये नुसतं बघून मी कशी आहे कसं काय कळालं असेल त्यांना असं म्हणते आणि मी सहज विचारत आहे असं बोलू लागते. तर तेव्हा धनंजय, विक्रमची आणि माझी खूप जुनी मैत्री आहे हे तुला माहितीच आहे, तुम्हाला मोठं होताना त्याने ओझरता का होईना बघितलेलं आहे असं सांगतो. तर तेव्हा शारदा, माणसाची पारख होण्यासाठी कधी कधी एक नजरसुद्धा पुरेशी असते असं बोलते आणि त्यासाठी भेटीगाठी घेण्याची काही गरज नसते असं सांगते. तर तेव्हा धनंजय, एक बाबा म्हणून मी तुला ठामपणे सांगू शकतो की विक्रमचा मुलगा पार्थच नाही तर त्याचं संपूर्ण कुटुंब खूप चांगलं आहे, मायाळू आहे, तुला खूप खुश ठेवतील ते असं सांगतो आणि तुला न विचारता आम्हाला पुढे काहीसुद्धा बोलायचं नाही असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी, या सगळ्याच्या बाबतीत तुम्ही मला विचारण्याची काहीसुद्धा गरज नाही असं म्हणते आणि मी तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही हे माहिती आहे ना तुम्हाला असं बोलते. आणि जगामधले सगळे आईवडील आपल्या मुलांच्या चांगल्याचाच विचार करतात आणि तुम्हीसुद्धा माझ्या चांगल्याचाच विचार करून हा निर्णय घेतला असणार आहे, यावर विश्वास आहे माझा असं म्हणते. आणि मी कधीसुद्धा तुमच्या इच्छेचा अनादर केलेला नाही आणि यापुढे सुद्धा करणार नाही. जी तुमची इच्छा आहे ना तीच माझी इच्छा असणार आहे असं बोलते. तर तेव्हा धनंजय आणि शारदा खूपच खुश होतात. तर तेव्हा शारदा, नंदिनी आम्हाला माहिती होतं की तुझं हेच उत्तर असणार आहे, आम्ही दोघंसुद्धा खूप लकी आहोत, तुझ्यासारखी गोड आणि सुस्वभावी मुलगी आम्हाला मिळाली म्हणून असं बोलते. तर तेव्हा काव्या आरूला, तू बघत आहेस ना हे सगळं काय चाललेलं आहे ते असं म्हणते. आणि या घरात कोण गोड आहे तर फक्त ताई असं बोलते आणि सुस्वभावी कोण आहे तर ती फक्त ताई असं म्हणते. मग आम्ही कशा आहोत असं म्हणते. तर तेव्हा शारदा डांबरट असं बोलते आणि एक नंबरच्या डांबरट आहात तुम्ही दोघीसुद्धा असं म्हणते. तर तेव्हा काव्या, बाबा याला काहीसुद्धा अर्थ नाही, याचा अर्थ एकच आहे, खरं तर आम्हाला या घरामध्ये काहीच व्हॅल्यू नाही असं बोलते. तर तेव्हा आरू, या घरामध्ये तर मुली मुलींच्यामध्येच पार्शलिटी होत आहे ना आणि म्हणूनच याच्या विरोधात आम्ही दोघीसुद्धा या घरामध्ये उपोषणाला बसणार आहे असं बोलते. तर तेव्हा धनंजय, ठीक आहे करा उपोषण असं म्हणतो आणि तुमच्या मागण्या तरी काय आहेत असं विचारतो. तर तेव्हा काव्या, आमच्यावर पण तसंच प्रेम करा जसं तुम्ही ताईवरती करता असं म्हणते. तर तेव्हा आरू, आमचेसुद्धा तसेच लाड करा जसे तुम्ही ताईचे करत आहात असं बोलते. तर तेव्हा नंदिनी, पाहिलं ना बाबा, एक नंबर नौटंकी आहेत या दोघी असं म्हणते. तर तेव्हा शारदा, काही नाही जळत आहेत त्या दोघी असं बोलते. तर तेव्हा काव्या, जळणारच ना, आमच्या वाटणीचं प्रेम जर ताईला मिळत असेल तर आम्ही काय करायचं असं म्हणते. आणि ते सगळं राहू देत बाजूला, पण हे स्पेशल लाड सेशन जे चाललेले आहेत ना ताईचे, ते कशासाठी चाललेले आहेत ते आम्हाला सांगा असं बोलते. तर तेव्हा धनंजय, एक न्यूज आहे, तुमच्या नंदिनी ताईचं लग्न ठरत आहे असं बोलतो. तर तेव्हा काव्या खूपच आनंदित होते आणि मुलगा कोण आहे असं विचारते. तर तेव्हा धनंजय विक्रमादित्य देशमुख यांचा मुलगा पार्थसोबत असं सांगतो. तर तेव्हा त्या दोघीसुद्धा खूपच आनंदित होतात आणि नंदिनीजवळ जाऊन आम्ही खूपच आनंदित झालो असं बोलतात. तर तेव्हा आरू, आता मला स्वतःची रूम मिळणार असं बोलते.
तर तेव्हा शारदा हिला भलत्याच गोष्टीचा आनंद झालेला आहे असं म्हणते. तर तेव्हा आरू मी मस्करी केली असं म्हणते आणि मी सिरियसली सुपर हॅपी झाली आहे असं म्हणते आणि आता आपल्याला शॉपिंग करावं लागणार आहे ना असं म्हणते. तर तेव्हा काव्या मनातल्या मनामध्ये बाबांनी ताईच्यासाठी किती परफेक्ट मुलगा निवडलेला आहे, एक्झॅक्टली तेच घर आहे जिथे मी जीवाची बायको होऊन जाईन असं म्हणते आणि काय सॉलिड डेस्टिनी आहे असं म्हणते. आणि बाबा तुम्ही खूपच ग्रेट काम केलेलं आहे हे लग्न ठरवून, thank you so much असं बोलते आणि आता माझ्या आणि जीवाचा मार्ग अगदी सरळ आणि सोपा होईल असं बोलते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये काव्या जीवाला भेटते आणि माझी ताई नंदिनी आणि तुझा दादा पार्थ या दोघांचं लग्न ठरलेलं आहे असं सांगते. तर तेव्हा जीवा खूपच आनंदित होतो आणि म्हणजे आपल्या दोघांची लाईन क्लिअर झाली का असं म्हणतो. तर दुसरीकडे रम्या पार्थचा फोटो हातामध्ये घेऊन तू वेडच लावलेला आहेस मला असं बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा तिथं येते आणि तो फोटो हातामध्ये घेऊन पार्थच्या प्रेमात पडलेली आहेस का तू असं म्हणते आणि आपल्याकडे रीतच आहे मामाच्या मुलाला मुलगी देण्याची असं बोलते आणि मी एक काम करते, लवकरात लवकर जाऊन विक्रमसोबत बोलते असं म्हणते. तर तेव्हा रम्या खूपच आनंदित होते. तर दुसरीकडे पार्थ नंदिनीला भेटतो आणि आपल्या पेरेंट्सने आपल्याला एकमेकांच्यासाठी चूज केलेलं आहे, तुमची काही हरकत नाही ना असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी तुमची काही हरकत आहे का असं म्हणते. तर तेव्हा पार्थ नाही नाही मला तर तू असं म्हणून थांबतो. तर तेव्हा नंदिनी काय असं त्याच्याकडे बघून विचारू लागते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.